वास्तुशास्त्रानुसार जीवनामध्ये ऊर्जा खूप महत्त्वाची असते. प्रत्येक गोष्टीमध्ये एक ऊर्जा असते. ही ऊर्जा सकारात्मक किंवा नकारात्मक दोन्ही प्रकारची असू शकते. सहसा एखाद्या वस्तूमध्ये असलेल्या ऊर्जेचा प्रभाव पाहून आपण तिला सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जेचे रूप देत असतो. पर्समध्ये ठेवलेल्या काही गोष्टी नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतात. यामुळे तुमचे आर्थिक नुकसान तर होतेच, पण पैसे मिळवण्यात सुद्धा अनेक समस्या निर्माण होत असतात. अशा परिस्थितीमध्ये तुमच्या पर्समधून या गोष्टी वेळेवर काढणे खूप महत्त्वाचे आहे. चला तर त्या गोष्टी कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. व्हिडिओचा विषय तर तुम्हाला समजलाच आहे, त्यामुळे हा व्हिडिओ न चुकता अगदी संपूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये जय माता दी लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. बघा, बऱ्याच लोकांना फाटलेल्या किंवा जीर्ण झालेल्या नोटा त्यांच्या पर्समध्ये किंवा खिशामध्ये ठेवण्याची सवय असते. अर्थात बाजारामध्ये अशा नोटा देणे ही एक समस्या असते. अशा नोटा लवकर कटत नाही, पण अशा फाटलेल्या नोटा कुणीही घेत नाही. मग काही जण त्या आपल्या जवळ ठेवतात, कारण आपण पैसे टाकून देत नाही म्हणून लोक वर्षानुवर्षे या नोटा त्यांच्या पर्समध्ये ठेवत असतात. कारण रिकामं पाकीट किंवा रिकामी पर्स ठेवू नये असं आपल्याकडे मानलं जातं. त्यामुळे चला फाटकी नोट का होईना आपण आपल्या पर्समध्ये बऱ्याच वेळा ठेवतो. परंतु असं केल्यामुळे नकारात्मक ऊर्जा त्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये निर्माण होते आणि आपले आर्थिक नुकसान होण्याची शक्यता ही जास्त प्रमाणामध्ये वाढते. त्यामुळे तुम्हीही ही चूक करत असाल की तुमच्याजवळ एखादी फाटकी किंवा चिकटवलेली नोट आहे तर ती तुम्ही आजच काढून टाकायची आहे. तुमच्या पर्स पाकिटामध्ये तुम्हाला जर पैसे ठेवायचेच असतील किंवा पर्स पाकिट रिकामं राहू नये म्हणून काही ठेवायचं असेल तर चांगली नोट तुम्ही त्यामध्ये ठेवू शकता, भलेही ती दहा रुपयाची का होईना असली तरी पण चालेल. यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट नीट ऐका. तर पहा, वास्तुशास्त्रानुसार जुनी बिलं, पावत्या आणि पैसे भरलेले कागदपत्र पर्समध्ये ठेवल्यामुळे पैशाची कमतरता आणि आर्थिक अडचणी येऊ शकतात. बघा, पर्स किंवा पाकिट, महिला पर्स वापरतात किंवा छोटंसं पाऊच वापरतात आणि जेंट्स म्हणजे पुरुष जे आहेत तर त्यांच्याकडे वॉलेट असतं किंवा एक साधं का होईना पाकिट ते पैसे ठेवण्यासाठी आजही वापरतात. पण मग हे कशासाठी आहे? पैसे ठेवण्याची एक जागा किंवा पैसे ठेवण्याची एक वस्तू म्हणून आपण पर्स किंवा पाकिटाला वापरत असतो. पण मग बऱ्याच वेळा आपण पैशांशिवाय म्हणजे पैसे कमी आणि इतर गोष्टी ठेवण्यासाठी ही वस्तू जास्त प्रमाणामध्ये वापरतो. जसं की एखाद्या ठिकाणी आपण पैसे भरले तर त्याची जी काही पोचपावती किंवा कागदपत्र आपल्याला दिलं जातं तेही आपण पर्समध्ये पाकिटामध्ये अगदी सहजपणे ठेवून देतो. त्याचबरोबर एखादी वस्तू आपण नवीन घेतलेली असेल तर तिचं बिलसुद्धा सांभाळून आपण आपल्या पर्समध्ये पाकिटामध्ये ठेवतो, जे आपण एखादी फाईल करून त्याच्यामध्ये लावून ठेवलं पाहिजे. म्हणजे ज्या काही पावत्या, बिलं किंवा महत्त्वाची कागदपत्र असतात ना, त्यासाठी आपण स्वतंत्र फाईल केली पाहिजे आणि एक एक क्रमाने आपण ते लावून ठेवलं तर जेव्हा कधी आपल्याला पाहिजे तर आपण ती फाईल उघडायची आणि त्याच्यामधून बघायचं की आपल्याला या वस्तूचं बिल पाहिजे ना, तर घ्या, हे आहे ते बिल किंवा हे आहे ते कागदपत्र.
तर आपण पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये अशा खर्च केलेल्या वस्तूंची बिलं किंवा पावत्या ठेवल्या ना तर त्यामुळे अजून आपले पैसे खर्च होतात. उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगते की नवीन वर्ष सुरू झाल्यावर आपण नेहमी चांगल्या गोष्टींची सुरुवात का करतो? कारण आपण त्या गोष्टींकडून एक प्रकारचं पॉझिटिव्ह अफर्मेशन मिळवण्याचा प्रयत्न करत असतो. किंवा एखाद्या व्यक्तीने जर घर बांधलं किंवा एखाद्या व्यक्तीने नवीन फ्लॅट घेतला तर तो लगेच त्या फ्लॅटमध्ये किंवा घरामध्ये राहायला जातो का? अजिबात नाही. सुरुवातीला तो सत्यनारायण घालतो, वास्तुशांती पूजा तिथे होते, गृहप्रवेश होतो आणि त्यानंतरच मग सर्व सदस्य तिथे राहायला जातात. एक प्रकारे पूजा अर्चा घातल्यामुळे काय होतं की गुरुजी आपल्याला सांगतात या पूजेचं महत्त्व काय आहे, सत्यनारायण केल्यामुळे काय होतं, किंवा मग एक प्रकारची पॉझिटिव्हिटी आपण सुरुवातीला घेतो, नवीन चांगली सुरुवात करतो, त्यामध्ये गणेश पूजन वगैरे सुद्धा होत असतं आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये इथून पुढे सगळं काही मंगल घडावं, शुभ घडावं या अर्थाने आपण पूजा करून त्या घरामध्ये जातो. तर अशाच पद्धतीने जर आपण आपल्या पर्समध्ये फक्त पैसेच ठेवले किंवा जे धन आहे तेच ठेवलं तर आपल्याकडे पैसे येण्याचा ओघ वाढेल. आणि जर आपण असे खर्च झालेले जे पैसे आहेत त्यांची बिलं, पावत्या किंवा कागदपत्र ठेवली तर अर्थातच अजून आपल्याकडून वेगवेगळ्या प्रकारचे खर्च होऊ शकतात. तर असा त्याचा अर्थ आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या पर्स पाकिटामधून आजच ती बिलं, पावत्या, कागदपत्र काढून टाका आणि एखाद्या छानपैकी फाईलमध्ये लावून ठेवा. आणि फाईल वगैरे शक्य नसेल तर तुम्ही एखादी स्वतंत्र पिशवी करा आणि त्याच्यामध्ये ती कागदपत्र सांभाळून ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर अजून काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते, या व्हिडिओच्या निमित्ताने आपण त्या जाणून घेत आहोत. बघा, वास्तुशास्त्रानुसार तुम्ही जुनी नाणी आणि नोटा घरी ठेवू नयेत. बंद झालेल्या किंवा बाजारामध्ये चलनात नसलेल्या नोटा तुमच्या पर्समध्ये ठेवल्यामुळे तुमचे आर्थिक नुकसानच होईल. जसं की घड्याळाचं उदाहरण आहे. समजा बंद पडलेली घड्याळं आपण आपल्या घरामध्ये ठेवत असू तरी पण आपल्याला राहू केतू सारख्या प्रखर दोषांना सामोरं जावं लागू शकतं किंवा बंद पडलेलं घड्याळ हे वास्तूमध्ये ठेवणं अशुभ मानलं जातं. त्याचप्रमाणे बंद पडलेल्या किंवा म्हणजे ज्या जुन्या नोटा आहेत ज्या आता व्यवहारामध्ये चालतच नाही तर त्यासुद्धा आपण आपल्या घरामध्ये सांभाळून ठेवू नये, नाहीतर आपलं आर्थिक नुकसान यामुळे होऊ शकतंच. वास्तुशास्त्रामध्ये ते नकारात्मक ऊर्जेचा स्रोत असल्याचंही म्हटलं जातं. म्हणजे जसं जुनं बंद पडलेलं जे घड्याळ असतं ते नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं किंवा नकारात्मक ऊर्जेचं ते घर आहे असं समजलं जातं. त्याचप्रमाणे जुन्या नोटा, चलनात नसलेल्या नोटासुद्धा नकारात्मक ऊर्जेचा स्रोत मानल्या जातात. अशी नाणी आणि नोटा पर्समध्ये ठेवल्यामुळे तुमच्या यशामध्ये देखील अडथळा येऊ शकतो. बघा, आयुष्यामध्ये प्रगती करायची असेल तर चामड्यापासून बनवलेल्या वस्तू आपल्या जीवनामध्ये कधीच वापरू नये. चामड्याच्या वस्तू घालून आपल्याला काही मंदिरांमध्ये प्रवेश दिला जात नाही. याचं कारण म्हणजे प्राण्यांना मारून त्यांच्या त्वचेपासून या वस्तू बनवल्या जातात. त्यामुळे प्राण्यांच्या चामड्याच्या व्यापाराला कोणत्याही प्रकारे प्रोत्साहन देऊ नये. वास्तुशास्त्रामध्ये चामड्याला नकारात्मक ऊर्जेचा स्रोत मानले जाते. त्यामुळे चामड्याच्या पर्समध्ये देवीदेवतांचे फोटो ठेवल्यामुळे किंवा पैसे ठेवल्यामुळे निश्चितच आर्थिक नुकसान होण्याची शक्यता ही अधिक पटींनी वाढू शकते.
तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे पर्सविषयी किंवा पाकिटाविषयी, किंवा जे पर्स पाकिट असतात त्यामध्ये आपण कोणत्या वस्तू ठेवल्या नाही पाहिजेत की ज्या नकारात्मक ऊर्जेचं घर मानल्या जातात. तर आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच कामात येईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. अजून कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील किंवा काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. तर चला आता आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.